माझे गाव मराठी अतिशय सुंदर 10 ओळी निबंध. 1. माझ्या गावाचे नाव केडगाव आहे. 2. माझ्या गावाचा परिसर अतिशय निसर्गरम्य व सुंदर आहे. 3. माझ्या गावात विठ्ठलाचे व शंकराचे अतिशय भव्य दिव्य व मोठे मंदिर आहे. 4. मला माझे गाव खूप आवडते. 5. आमच्या गावात मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. 6. आम्ही मित्र उन्हाळ्याच्या सुट्टीत विहिरीमध्ये पोहायला जातो. 7. आमच्या गावात वडाची दाट सावली असणारी अनेक झाडे आहेत. 8. उन्हाळ्यात त्या झाडाखाली बसून आम्ही सर्व मित्र खूप खेळतो. 9. असे माझे छोटेसे गाव. 10. ज्यात सर्वजण अगदी शांततेने आनंदाने राहतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.